महाराष्ट्र शासनानं गेल्या सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर पारित केलाय आणि या जी आर प्रमाणे पहिलीपासून पूर्वी जशी मराठी होती, इंग्रजी होती, तशीच हिंदी भाषा सक्तीची त्या जी आर मध्ये आदेश आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात आदरणीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार या आदेशाची होळी करण्यासाठी सूचना आणि आदेश करण्यात आलाय. त्यासाठी गडहिंग्लजच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जमलेले माझे सर्व शिवसैनिक बंधू भगिनी आणि त्याचबरोबर गडहिंग्लजमधील शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी बरीचशी मान्यवर मंडळी, ज्यांच्या वतीनं आता पुजारी सरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, आणि उपस्थित शिवसैनिक बंधू भगिनींनो, खरं तर भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून वेगवेगळी धोरणं आणि लोकांच्यात संभ्रम निर्माण होईल अशा पद्धतीची वक्तव्य, अशा पद्धतीचे आदेश आणि अशा पद्धतीचं राजकारण करण्याचा प्रयत्न चाललाय. काही दिवसापूर्वी एक नवीन अध्यादेश जारी केला ज्याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी बरोबर हिंदी सक्तीची करा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पहिलीच्या मुलग्याची बौद्धिक क्षमता सहा वर्षाचं वय असतं. या वयामध्ये त्याला काय काय शिकता येईल याचा जर विचार केला तर मुलांच्या डोक्यावरती अनावश्यक एवढी ओझं टाकलं जातं आणि हे ओझं टाकण्यापाठीमागे यांचा एक हिडन अजेंडा, ज्याला गुप्त अजेंडा म्हणतात, की हिंदी भाषिक तुम्ही उत्तर प्रदेश, बिहार वरची जी पट्टा आहे या पट्ट्यामधल्या राज्यांच्या प्रमाणे धोरणं राबवण्यासाठी खरं तर यांचा हा हिडन अजेंडा चाललाय. तुम्ही दक्षिणेच्या कुठल्याही ठिकाणी हिंदी सक्तीची करायला गेला तर कधी त्यांनी स्वीकारली नाही. फार दूर कशाला, गुजरातमध्ये सुद्धा तुम्ही हिंदी सक्तीची करू शकत नाही आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची हिंदी सक्ती करणं हे सर्व मराठी भाषिकांच्या आणि सर्व आपल्या तमाम महाराष्ट्रीयांच्या विरुद्ध केलेलं एक कटकारस्थान आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आज आपण इथं सगळे जमलेलो आहोत. मगाशी आमच्या युवराज पवारनी सांगितलं की या शासनानं ज्या वेळेला सत्तेवरती आलं, एक नस जवळचा संदर्भ सांगतो की जेव्हा शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न आला त्यावेळेला अध्यादेश काढून शक्तीपीठ महामार्ग कोल्हापुरातून जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका मांडली होती. काही दिवसानंतर सरकार आता जेव्हा सत्तेवर आलं त्यावेळेला तो अध्यादेश त्यांनी पाठीमागे घेतलाय आणि पुन्हा शक्तीपीठाच्या नावाखाली आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करण्याचं काम हे शासन करते. म्हणजे हे शासन भांडवलदारांचं आहे, हे शासन सर्वसामान्य शेतकऱ्यांचं नाही, त्याला कुठलीही दिशा नाही. एका ठराविक वर्गाचं मक्तेदारी या ठिकाणी करायची म्हणून हे शासन काम करते आणि म्हणून असे जेव्हा अध्यादेश निघतात त्यावेळेला सर्वसामान्यांनी रस्त्यावरती येऊन आवाज उठवणं गरजेचं असतं.
जोपर्यंत तुम्ही आम्ही आवाज उठवत नाही, याला विरोध दर्शवत नाही, तोपर्यंत शासनाचे डोळे उघडणार नाहीत. म्हणून आजच्या या निमित्तानं आपण या अध्यादेशाची होळी करतोय.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा. मराठीचा अवमान करणाऱ्या भाजप सरकारचा, मराठीचा अवमान करणाऱ्या सरकारचा, अरे अरे कुणाचा? उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदी भाषा सक्ती रहते, हिंदी भाषा सक्ती रहते.